स्वारगेट बलात्कार प्रकरणातील नराधम दत्तात्रय गाडेचे आता नवे कारनामे समोर येत आहेत. पोलिसाचा गणवेश घालून नराधम गाडे हा पुण्यातील एसटी स्थानकात रुबाब दाखवायचा. दत्ता गाडेचा पोलिसी गणवेशातील फोटो पुढारी न्यूजच्या हाती लागलाय. पोलिसी गणवेशात दत्ता सावध राहायचा का याचा तपास आता पोलीस करतायत. तरुणी महिलांना जाळ्यात ओढण्यासाठी पोलीस असल्याची बतावणी सुद्धा करायचा. पिंपरी चिंचवडमधील ओळखीच्या पोलीस दलातील व्यक्तीचा दत्ता हा गणवेश वापरायचा. पीडित तरुणीशी दत्ताने आता ताई म्हणत संवाद साधला. दत्ताने कंडक्टर असल्याचं सांगून पीडित तरुणीला एसटीत नेल्याचं सुद्धा समोर आलंय. datta Gade निर्ढावलेला गुन्हेगार, शांत डोक्यानं गुन्हे करत होता. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील नराधम दत्तात्रय गाडेचे अनेक कारनामे हे आता पोलिसांच्या तपासात पुढे येऊ लागलेत. अशातच आता गाडेचा एक फोटो दैनिक पुढारीच्या हाती लागला असून त्यामध्ये त्याने पोलिसांचा गणवेश परिधान केल्याचं दिसून येतंय. गाडे पोलीस असल्याचं सांगून शहरातील एसटी स्थानक परिसरात रुबाब दाखवत मिरवत असल्याची माहिती आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी वरिष्ठ क्राईमचे रिपोर्टर अशोक बोराळे आपल्यासोबत जोडले आहेत. अशोकजी, पुढारी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर ज्या प्रकारची घटना घडलेली आहे स्वारगेटमध्ये आणि त्यानंतर या घटनेनं महाराष्ट्र हादरलं, मात्र आता नवनवीन कारनामे या नराधम आरोपीच्या समोर येतात. पोलिसांचा गणवेश घालून तो एसटी स्टँडवरती फिरायचा अशी माहिती आहे. काय अधिकची माहिती?
कारण खरं तर हा datta Gade हा रेकॉर्डवरला गुन्हेगार आहे, अतिशय शातीर आरोपी आहे. त्यानं गुन्हे करताना विविध नावं वापरलेले आहेत आणि त्याचाच आता एक फोटो पुढारी न्यूजच्या हाती लागलेला आहे आणि त्याने त्यामध्ये चक्क पोलीस गणवेश परिधान केलेला आहे. खरं तर एकंदरीत घटना पाहिली गेली तर <clears throat> गाड्यानं त्या तरुणीला कंडक्टर असल्याचं सांगून बसमध्ये नेलं आणि वेळोवेळी तो पोलीस असल्याची देखील बतावणी करत होता आणि त्याचा फोटो आता पुढारी न्यूजच्या हाती लागलेला आहे. हा जो गणवेश आहे तो त्यानं पिंपरी चिंचवडमध्ये कार्यरत असलेल्या एका कर्मचाऱ्याचा परिधान केल्याची माहिती आहे. खरं तर या गाडीला यापूर्वी देखील अनेक गुन्ह्यामध्ये पोलिसांनी अटक केलं होतं आणि त्याच वेळी त्याच्या मोबाईलमध्ये हे फोटो आढळून आले होते आणि हा datta Gade पोलीस असल्याचा रुबाब मिरवत संपूर्ण या स्वारगेट परिसरामध्ये फिरत होता.
नाही, यामध्ये महत्त्वाचं हे आहे की इतक्या चुकीच्या पद्धतीने पोलिसाचा गणवेश परिधान करून हा जर फिरत असेल तर वेळीच रोखणं आवश्यक होतं. मात्र हा गणवेश नेमका कोणाचा, त्यांच्यावरती सुद्धा प्राथमिक स्वरूपात कारवाई होणं आवश्यक आहे. त्याबाबतची काही अधिकची माहिती मिळाली का?
खरं कारण अशा प्रकारे कोणत्याही लोकसेवकाचा गणवेश परिधान करून त्याची तोतागिरी केली जाते असं करणं कायद्यानं बंधनकारक आहे आणि जर एखादा कर्मचारी आपला गणवेश इतराला कोणाला वापरायला देत असेल तो पण गुन्हेगाराला, तर त्या कर्मचाऱ्यावर देखील आता गुन्हा दाखल होणं अपेक्षित आहे आणि हा जो गणवेश आहे तो पिंपरी चिंचवडमध्ये कार्यरत असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याचा असल्याची प्राथमिक माहिती आहे. करण.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.
नराधम दत्ता पोलिसाच्या गणवेशात त्या ठिकाणी बसस्थानकात फिरायचा. स्वारगेट बलात्कारातील नराधमाचे आता नवनवीन कारनामे समोर येत आहेत. पोलीस गणवेश घालून एसटी स्थानकात तो रुबाब करायचा अशी सुद्धा माहिती मिळाली.